ही पार्वती माझी बायको,
नमस्कार.
ही सुधा शंतनूची बायको.
नमस्कार.
या, विचित्र दिसत असले तरी आपलेच आहेत ते. या या. हा, तुम्हाला मी म्हणत होतो ना, तेच हे या घराचे मालक.
हेच का ते?
नमस्कार.
त्यांच्या चेहऱ्यावर जाऊ नका, मनाने अतिशय चांगले आहेत ते.
तू
रिक्षा ठेवलं सामान?
हो ठेवलं.
हा.
ही घ्या तुमची केरसुणी.
हा
निघायचं का?
चला निघूया बाबा आता.
थांबा, तिन्ही सांजेची वेळ आहे, नव्या नवऱ्या घराबाहेर पडताय.
का आता काय? हो ना.
कुंकू लावल्याशिवाय मी अजिबात जाऊ देणार नाही.
अय्या हो.
<laughs> चला, खरं तर ओटीच भरणार होते मी.
हा? काहीतरी तुमचं.
काय तुमची बायको म्हणजे आ ओटी भरू नका.
आमचे खण, नारळ आणि तांदूळ वर आलेले नाहीत.
तेच म्हणतो मी, वर यायला तांदूळ म्हणजे.
पुरे.
अगं कुंकू म्हणजे सुवासिनीचा अलंकार. <laughs> अगं लाजतेस कसली?
अच्छा येते.
आणि मला
हा हो, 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 तुम्हाला पण कुठल्या मोठ्या का?
चला जाऊ बाई.
चला बायानो, उशीर होतोय, चटकन कुंकू लावा आणि चला लवकर.
हो हो, आलं आलं.
हो झालं की. अच्छा येते येते.
येतो. हा
तब्येतीची काळजी घ्या, केस गळायला लागलेत तुमचे. चल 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 पुढे, चला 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 लवकर.
मिस्टर माने, निघालात कुठे? निघालात कुठे? डायबिटीसच्या औषधासाठी घेतलेले सत्तर रुपये टाका अगोदर.
काय झालं माहितीये? मी तुम्हाला तो माझा मित्र म्हटला होता ना, तो इस्रायल मधला मित्र, तो परवा अपघातात वारला हो.
वारला
त्याच्याबरोबर तुम्ही दिलेले सत्तर रुपये सुद्धा वारले हो.
वारले. हा हलकटपणा आहे माने.
आता तो वारलाय, हलकटपणा कसला आलाय?
नाही, हे जे काय तुम्ही चालवलंय ना तो हलकटपणा आहे.
तो हलकटपणा आहे. आणि गेले तीन महिने आम्ही तुम्हाला पस्तीस रुपये भाडं देत होते.
हळू
आमचा पेपर दररोज वाचायला येतात आणि रद्दीचे पैसे घशात घालायचे ते हलकटपणाच्या गोष्टी सांगतायत.
हळू बोला हो.
बघा बघा तुमचा नवरा कसा तोंडवण करून बोलतोय.
निघताय ना?
निघतोय ना.
कसल्या मेल्या आजकालच्या मुली, नमस्कार सुद्धा केला नाही.
आज चला, नमस्कार करून घेतायत.
माझ्यावर कशाला चिडताय?
हा
हम्म, किती झाले रे? उतरला एकदाचा. हे तुम्ही घरंदाज आहात, तेव्हा साड्या वगैरे जरा सांभाळून वागा, समजलं?
हो हो,
लोक तुम्हाला विचारणार नाहीत, आम्हाला विचारतील कसल्या बायका केल्या म्हणून.
आता तुम्हीच पसंत केलं मग कशाला बोंबलताय?
हात काढ.
अरे दादा, त्या लीलाबाईला तरी आपण किती दिवस फसवायचं रे?
काय रे?
आणि हे सोंग किती दिवस टिकवायचं?
अरे पण त्याला आता काही इलाज आहे का? आपल्याला जागेची निकड हे तर खरे, आपण दुसरी जागा शोधतो हेही खरे.
हो हो,
अरे काढायला लागतील दोन चार महिने इथं.
माझी काही धडकत नाही रे.
असं हातपाय काढून चालायचं नाही.
हा
एक तर खरंय की आपण त्यांचं काही नुकसान करत नाही,
नाही
हो,
आपण त्यांना लुबाडीते नाही, है ना?
अजिबात.
नाही नाही.
काही काळापुरतं आपल्याला नाटक करावं लागणार आहे.
अरे पण आम्ही एक्झॅक्टली करायचं तरी काय?
काय नाही, तुम्ही बायका म्हणून इथं वावरायचं.
हा.
या सुधीरला नोकरी आहेच.
ओ
आपण सरळ सांगायचं की ही सुधा बँकेत नोकरीला आहे, म्हणजे घराबाहेर पडताना तो सुधा म्हणून बाहेर पडेल आणि कुठेतरी कपडे बदलून सुधीर म्हणून नोकरीवर जाईल.
हा, मी माझ्या नोकरीची खटपट कशी काय करायची?
<laughs> अरे सगळ्यांनीच घराबाहेर पडून नाही भागायचं बाबा.
मग
घरातली करती सवरती बाई तू आहेस, तुला घर सांभाळावंच लागणार आहे.
म्हणजे
थोरली जाऊ बाई म्हणून तुला काहीतरी करावंच लागेल की नाही?
म्हणजे साल्यानो तुम्ही सगळे घराच्या बाहेर आणि मी एकटाच घरात.
जा ना बाबा, तू पण बाहेर जा, पण पार्वती म्हणून जा, म्हणजे लोकांना संशय येणार नाही.
हा मग पारू
अरे पण दादा,
नो चर्चा आता, नो चर्चा.
हा
आणि हे बघा बायानो, तिथं गेल्यावर त्या म्हातारीच्या पाया पडा, नाही तर उभ्या राहिला अशाच.
हो हो नाही नाही नाही
इथूनच तिथे गेल्यावर
करते.
हो
चल.
चला.
प्रॅक्टिस.
या या या, अगदी वेळेवर आलात. मी तुमचीच वाट बघत होते.
यावंच लागलं ना. नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही मला ओळखताच, मी dhananjay mane आणि हा माझा बायको पार्वती.
हो हो हो. हा,
हो, पाया पडते. हा
आयुष्यमान भव.
शालीन आहे, शालीन आहे.
हो हो, अगदी भक्कम बायको मिळाली हो तुम्हाला.
हा, ते तिकडची कोल्हापूरची आहे ना, व्यायामशाळेत होती.
हो का?
अहो पण तुम्ही आम्हाला आहोत आहो काय म्हणताय, आम्ही तुम्हाला एकदम मुलासारखे.
हो ना. तुम्हाला काही मुलं बाळ?
हा, परमेश्वराच्या मनात असेल तेव्हा.
<laughs>
हा माझा भाऊ शंतनू,
नमस्कार.
नमस्कार.
माझा धाकटा भाऊ, आणि ही सुधा त्याचा बायको.
हा हा हा.
नमस्कार करते. हा,
अष्टपुत्रा सौभाग्यवती भव. वा, जोडा अगदी छान शोभतोय हो.
तोंडात मारण्यासारखा सगळ्या जोडप्यांच्या.
हा हा हा.
महिन्यापूर्वी त्यांचं लग्न झालं.
हो का?
ही सुद्धा बँकेत नोकरी करते आणि हा शंतनू आहे ना, हा डॉक्टरकीचा अभ्यास करतो.
हा हा. तुझी बायको पण नोकरी करते?
घ्या आता सगळ्यांनीच नोकरी करायचं ठरल्यानंतर मग घराकडे कोण बघणार नाही का, असं आहे ना.
हो, तेही खरंच आहे म्हणा. <laughs> हा हो हो, जा ना.
याच खोल्या ना आमचं सामान नेऊन ठेवू,
तुम्ही आल्यामुळे किती आधार वाटला मला.
आम्हालाही आधार वाटला ना.
<laughs>
चला.
येते. हा चल ग.
हा हा.
हो हो हो. हा हा. दोन तासात कंटाळा आला. या बायका जन्मभर साड्या कशा नेसत असतील ना रे?
हो. अरे बायकांचा जन्म नको रे बाबा.
हो,
अरे काय झालं, वीक काढू नकोस आणि पटकन कोणतरी आत आलं म्हणजे मग.
का आतमध्ये टोचायला लागला. हो,
अरे बाबा, पण ह्या सगळ्या गडबडीत जेवणाचा डबा आणलाय ना, भूक लागली आहे जाम. सुधा चल ताटा वाढायला घे, चल.
सॉलिड लागले रे. अडले माझं खेटर.
अरे दादा, ही कसली बायको आणून दिलीस मला? माझा हुकूम ऐकत नाही म्हणजे काय?
ये
तुझं एक बरं आहे रे, तुझी बायको निदान दिसायला तरी बरी आहे. मला या रानरेड्याशी संसार करावा लागणार.
हम्म.
आणि मला गेंड्याबरोबर करावा लागणार तो.
खोलीमध्ये चल, आपली खोली ती आहे.
हा
ही
येते. हा जाऊ बाई.
हो चल.
सगळं घालून जेवायचा कंटाळा येतो.
त्यातलं त्यात जेवण तरी चांगलं आहे.
हो ते आहे.
डाळ.
थांब, मी बघतो, थांब.
अरे या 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 या.
झाली का जेवण तुमची?
नाही, बसतच होतो आम्ही. या ना, या ना तुम्ही, या ना.
नाही नाही, असू दे असू दे.
असू दे.
अजून मांडामांड व्हायची असेल ना तुमची?
नाही, मांडा मांड म्हणजे कशाला?
थोडं लोणचं आणलं होतं. हा?
हा, अरे लोणचं आणलं होतं. अरे वा वा वा, लोणचं म्हणजे अगदी माझा जीव की प्राण.
हो का?
तुमचे आभार कसे मानावे तेच मला कळत नाही.
त्यात आभार कसले मानायचे?
नाही,
नव्या बिराट करूचं स्वागत करण्याची अशीच रीत असते. हे पहा, काही लागलं सवरलं तर मला सांगायचं, संकोच करायचं नाही.
आ हो ना.
हं?
जाऊ बाई, लोणचं बनवायला शिकून घ्या मालकीनबाईंकडनं.
हो, जरूर शिकवेन. हो.
<laughs>
आणि हे बघा, मला मालकीनबाई वगैरे म्हणायचं नाही, सरळ मावशी म्हणायचं.
हा,
हं?
होय मावशी.
हं?
हा? मी काय म्हणते धाकट्या जाऊ बाई, अहो तुमचं नवीनच लग्न झालंय ना, तेव्हा भाऊजींना घास भरवताना नाव घ्या ना.
मला बाई लाज वाटते.
त्यात काय मेला लाजायचं? अहो माझं लग्न झालं ना तेव्हा पहिले तीन महिने मी यांना रोज दहा वेळा नाव घेऊन घास भरवायची, म्हणून तर असे झाले. भाऊजी तुम्ही सांगा ना नाव घ्यायला.
सुधा घे ग नाव.
बर बाई, घेते. भारतानं आकाशात सोडलं मोठं यान आणि नशिबानं पदरी बांधलं शंतनूचं ध्यान.
हो.
हं.
हो हो.
तू कुठे निघालास? का सगळे निघाले म्हणून तू पण निघालास?
धनी मी ताता करायला आलो ते ताता पण करू देत नाही मला.
चला आतमध्ये चल. इकडे
आता कशाला बोलवतो परत?
जरा सांभाळून राहा.
का?
ती तानू आहे ना तानू, तिची नजर कशी कावळ्यासारखी बघितलीस ना? जरा सावध राहा.
ताता
त्या त्या हे इले ताता करते बायकांसारखं.
पार्वती,
हा शिवू नका बाई, देवपूजा झाल्याशिवाय मी कोणाला शिव देत नाही.
का ग? वा वा,
पूजेसाठी फुलं आणायला जात होते.
हो का? जा जा, आपल्या बागेत खूप फुलं आहेत, घेऊन ये.
हो जाते. हा. मेरा नाम है चमेली, मैं हूँ मालन अलबेली, चली आई हूँ मैं अकेली कोल्हापूर से, चली आई मैं अकेली कोल्हापूर से, कोल्हापूर. चली आई मैं अकेली कोल्हापूर से.
माने, मॅडमने बोलवलं तुम्हाला.
आज सुद्धा दमदार स्वागत होणार असं दिसतंय.
काय बोलताय?
तुला प्रत्येक बाबतीत तोंड घातलंच पाहिजे काय? आलं म्हणून सांगताल.
या या माने, बसा.
तुम्ही मला
तुम्हालाच म्हटलं मी. बसा. आज मी खूप आनंदात आहे.
अरे वा, तुम्हाला पण आनंद होतो? होतो होतो ना, का नाही होणार?
का मी माणूस नाही?
कोण म्हणतं? अहो नुसत्या माणूस नाही, तुम्ही बाई माणूस आहात.
हा पेढा घ्या.
अरे वा, पेढा. मला माहित नव्हतं तुम्ही परीक्षेला बसला होतात.
मिस्टर माने, हा परीक्षेचा पेढा नाहीये, लग्नाचा.
तर लग्नाचा म्हणजे
म्हणजे काय? हो, लग्न ठरले त्याचा पेढा.
तुमचं लग्न ठरलं?
छे हो, माझ्या मोठ्या बहिणीचं.
Congratulations, congratulations.
Mane, लग्न माझ्या मोठ्या बहिणीचं ठरलंय, मला काय कॉंग्रॅच्युलेशन देताय?
हा हा म्हणजे तुमची लाईन क्लिअर झाली ना आता.
इश, काहीतरीच काय.
राग आला काय?
का हो?
मी अजून तुमचा हात नाही सोडलेला.
मिस्टर माने, मी तुम्हाला थोडा त्रास देणार आहे.
हा हा त्रास, मग हरकत नाही. मला दम ऐकू आलं, काय घाबरलो मी. मला वाटलं पेढा देऊन वरती आणि
मिस्टर माने, माझ्याबरोबर साड्यांच्या दुकानात चला.
का?
मोठ्या बहिणीसाठी दोन साड्या घ्यायचेत. तुमचा रंगाचा चॉईस बरा दिसतोय, मला जरा मदत करा.
करतो ना, करतो ना.
चला. ही साडी कशी वाटते?
ही साडी चांगली आहे पण जरा डार्क कलर आहे हिचा, मला नाही वाटत ही नेसेल. हा ही बघा, ही एक चांगली साडी वाटते मला, म्हणजे हा रंग खुलून दिसेल असं मला. तुमची आहे होय?
ती चॉकलेटी रंगाची दाखवा. हा रंग चांगला वाटतो ना?
हा रंग चांगला आहे पण तुमच्या बहिणीला
एकदम खुलून दिसेल.
मग घेऊन टाका ना, घेऊन टाका. ती दाखवा जरा, ती दाखवा लिंबू कलरची. हा हा रंग सुद्धा चांगला आहे.
छे छे, तिला लिंबू कलर अजिबात आवडत नाही.
तुम्हाला म्हणतो मी, तिला नाही. रागावू नका, पण या रंगाची साडी आणि याला मॅचिंग असा जर ब्लाऊज घातला तर तुम्हाला खरोखरच खुलून दिसेल. माफ करा, म्हणजे मी जास्त स्पष्ट बोलल्याबद्दल जर तुम्हाला राग आला असेल तर.
ही साडी पॅक करा, बिल पाठवून द्या.
पार्वती, ए पार्वती, जरा दरवाजा उघड.
या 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 लीला मावशी.
काय ग, इथे विडीचा वास येतोय, कोण ओढते?
मी मी पण तोच विचार करते, पण नंतर मला आठवलं सकाळी मी यांच्यासाठी मशिरी भाजून दिली होती, त्याचा वास अजून दरवळतोय.
हा, मग हरकत नाही. अगं हो, तुझ्यासाठी निरंजन बाबांकडून प्रसादाचा आंबा आणायला सांगितला होता मी तानूला. दे ग.
अरे वा, का का
हा एकटीनच खायचा, मूल होण्यासाठी. कित्येक बायकांना प्रत्यय आलाय.
हो, मग मी नंतरच खाईन म्हणते, आता नको, मी नंतर.
नाही नाही, आत्ताच खा बघू. नाही, माझ्या समोरच खा.
हो, जय निरंजन बाबा.
चल. हा. <laughs> काय ग, तुझ्या केसांना काय झाले? आज वेगळेच वाटतायत.
कुठं काय?
आता बघा.
हा, आता बरोबर आहे. माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झाल्यापासून मला सगळं चमत्कारिकच दिसतं बघ.
हो हो
ते जाऊ दे, मी तुला एकदा घेऊन जाईन हो निरंजन बाबांकडे.
हो हो
हा. अगं बाई, माझ्या स्मरणशक्तीला काय झाले तेच कळत नाही.
का का
मी तुला विचारायला आले होते, मी एके ठिकाणी बारशाला जाते, तू येतेस का? तेवढे चार ओळखी होतील तुझ्या.
छे हो, मी कसली येते? आमचे हे आत्ता कामावर येतील आणि आल्या आल्या त्यांना चहा नाही ना दिला सगळं घर डोक्यावर घेतील.
त्याची मर्जी मोडू नकोस हो, नवऱ्याची मर्जी सांभाळणं हे पहिलं काम.
हो ना. हो तर.
ठीक आहे, मी तानूलाच घेऊन जाते. तो आंबा संपो हो सगळा.
हो ना. तुला पाहिजे?
सगळं व्यवस्थित आहे ना? ती साडी नीट करून या परशाने काय गोंधळ करून ठेवला?
अरे करतो रे.
ए खोडी, तुला काय अक्कल आहे काय? अरे खुशाल तंगड्यावर कोण विड्या ओढतो काय?
ते पण हॉलमध्ये.
अरे कुणी बघितलं म्हणजे
चुप, घाबरू नका.
काय झालं?
घरी कुणी नाहीये. मावशी गेली बारशाला तानूला बरोबर घेऊन. <laughs> अजिबात नाही, अजिबात नाही.
काय गडबड नाही ना? कुणाला संशय आला नाही ना? ती तानू?
अरे तानूची कसली काळजी करतो?
का?
मावशीबाईंची खात्री पटली आहे. आपण दोघं बाय.